Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
म्हसवड शहरात प्रथमच शिक्षणासोबतच संस्कार आणि कौशल्य विकास शिकविणारी शाळा वसुंधरा प्रतिष्ठान संचलित गोकुलम शिशुवाटिका शाळा या नावानं सुरू केली आहे. आपण मुलांच्या शिक्षणासाठी अनेक शाळा पाहिल्या असतील, परंतु ही शाळा आपली संस्कृती, आचार विचार, चांगले विचार लहानपणापासूनच मुलांच्या मनावरती करणारी ही शाळा आहे. आता आपण पाहतो की समाजात संस्कार, नीतिमूल्यांची हानी होत चालली आहे. शिक्षणानं व्यक्ती सुशिक्षित तर होतो, परंतु सुसंस्कृत होत नाही. याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या शिक्षण व्यवस्थेत शिक्षणासोबत चारित्र्य, नीतिमत्ता, संस्कार, संस्कृती यांचा पूर्णतः अभाव आहे. म्हणूनच म्हसवडमध्ये श्री रत्नदीप शेटे यांची पत्नी यांनी पुढाकार घेऊन या शाळेचं रोपटं लावलं आहे. भविष्यात त्याचा वटवृक्ष होईल यात शंका नाही. वरील सर्व गोष्टींचा विचार करून म्हसवड श्री रत्नदीप शेटे आणि त्यांच्या पत्नी उज्ज्वला रत्नदीप शेटे यांनी गोकुलम शिशु वाटिकेची सुरुवात केली. कारण आपण बालवयातच संस्काराचं बीजारोपण करू शकतो. लहान मुलं म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी मूर्ती घडते. गोकुलम शिशु वाटिकेमध्ये खेळघर, प्ले ग्रुप, अरुण गट, नर्सरी, उदय गट, लहान गट, प्रभात गट, मोठा गट यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. तरी आपल्या लहान मुलांच्या सुसंस्कारित भवितव्यासाठी प्रवेश घ्यावा असं मत रत्नदीप शेटे यांनी व्यक्त केलंय. Bhumi Mandeshachi, संपादक बापूसाहेब कोळेकर, धुळदेव. Bhumi Mandeshachi न्यूज, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.